Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सकाळी उठल्या उठल्या जेव्हा किचन वट्टा असा सुंदर क्लीन असतो ना, तर पुढची जी काही कामं आहे ना ते करण्यासाठी एक उत्साह येत असतो. आणि आजचं जे काही वातावरण आहे ना, जरा असं ढगाळ वातावरण आहे. आज कदाचित पाऊस सुद्धा पडू शकतो. तसं म्हणायला गेलं तर पाऊस आज उद्या 2 दिवसामध्ये पडेल अशी न्यूज तर होतीच, तर बघू. आणि आज गरम पण होतंय, ढगाळ वातावरण पण आहे. आता कळेल संध्याकाळपर्यंत काय आहे काय नाही. स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी म्हटलं, जी काही रात्री घासलेली भांडी होती ना ती आधी लावून घेऊयात, कारण आजचा जो काही तुम्ही व्लॉग बघताय ना तर तो आहे मंडे मॉर्निंगचा. तर संडेला संध्याकाळी आमच्याकडे चिकन होतं, जसं मी शेअर सुद्धा केलेलं आहे. तर ज्या दिवशी नॉनव्हेज होतं ना रात्री, तर मग संध्याकाळीच किचन वट्टा, त्यानंतर गॅस शेगडी वगैरे सगळं मी व्यवस्थित क्लीन करून घेत असते. आणि मग आता बर्नर वगैरे लागणारच होती, म्हटलं चला बाकीची भांडी सगळी लावून देऊयात आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करूया. आजच्या स्वयंपाकामध्ये मी बनवली भरलेल्या वांग्याची भाजी आणि पोळ्या. तर सकाळी आता जेव्हापासून मुलांना सुट्ट्या लागल्या ना, तर पहिल्यांदा यांचा टिफिन बनवून देते आणि त्यानंतर मग आमच्यासाठी एक रसाभाजी बनवत असते. जर भाकरी बनवायची असली तर ती नंतर गरमागरम करते, मग आधी पोळ्याच करून घेते. यांच्या टिफिनसाठी पहिली तर भरलेल्या वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवून दिल्या आणि नंतर आमच्यासाठी शेंगदाण्याची आमटी आणि भाकरी बनवल्या. आणि असं नाही की भाकर बनवली तर चपाती नाही बनवायची, तर दोन्ही बनवावंच लागतं. कारण श्लोकला चपातीच आवडते, तो भाकरी खात नाही आणि आम्हाला भाकरी चालून जाते, तर असं होऊन जातं. त्यामुळे मग इथे चपाती बनवली आणि भाकरी पण बनवलेली आहेत. आणि ही जी काही भाकरी आहे ना तर ती ज्वारीची पण नाही आणि बाजरीची पण नाही बरं का, ही आहे multigrain रोटी. तर त्यासाठी ना मी इथे ज्वारी, बाजरी, नागली, थोडेसे गहू, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ, तर असं सगळं एकत्र केलं आणि त्याचं जे काही हे जे काही सगळं धान्य आहे ना ते दळून आणलं. तर त्या पिठाची ही भाकरी आहे, multigrain भाकरी ही. ही भाकरी ना खूप टेस्टी लागते बरं का. फक्त बनवण्याच्या आधी त्या पिठामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं. शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी जरी खाल्ली ना तरी इतकी छान लागते की बस. आणि त्याबरोबर आहे ना तोंडी लावायला कांदा कापून घ्यायचा, एकदम भारी लागते. ही जी काही जाळी आहे ना तर ती काल मी डीमार्टवरनं आणली. या जाळीची क्वालिटी जी आहे ना एकदम चांगली आहे, एकदम दणकट अशी आहे. लास्ट टाइम जेव्हा मी घ्यायला गेली होती ना तेव्हा थोडे डिफेक्टिव्ह पीसेस होते आणि 5-6 पीस होते, पण यावेळेस भरपूर पीस होते आणि छान होती सगळे. तर खूप छान भेटली मला ही जाळी. आणि जेव्हा भाकर भाजत होते ना, तेव्हा मला एकदम आठवलं की आपण बघूयात की ह्या जाळीवर भाकरी कशी भाजता येते किंवा कशी भाजली जाते. तर त्यासाठी मी त्याचा ट्रायल घेत होते. पण मला काही व्यवस्थित ती काही त्यावर भाजताच आली नाही. कारण सवयच नाहीये. डायरेक्ट आपले जे काही चमचा असतो ना, तर त्यानेच ती उलटी-पालटी मी करत असते आणि जर स्पीडली होऊन जात असतं. तर थोडंसं ट्राय करून बघितलं, नाही जमलं, मग आपल्या आपल्या चमच्याच्या साहाय्यानेच ती व्यवस्थित भाजून घेतली आणि म्हटलं जाऊ दे, पापड भाजण्यासाठी आपण तिचा वापर करूयात किंवा कांदा वगैरे भाजण्यासाठी छान कांदा वगैरे भाजला जाईल. तर छान आहे ही. तर इथे मग ज्या काही भाकरी होत्या माझ्या त्या बनवून घेते. एका बाजूला आमटी झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला भाकरी. किचन वाटा क्लीन करून घेतला, भांडे वगैरे आवरून घेतले आणि बाकीची जी काही कामं आहे ना घरातली ती सगळी पेंडिंग आहे. आणि जेव्हा पण मी असं क्लिनिंग किंवा घरामध्ये आवरते ना, तेव्हा गाणे लावून देत असते आणि माझ्या आवडीचे गाणे तर फक्त 90sचेच. मला खूप ते गाणे आवडतात. तेच गाणे लावायचे आणि मग आपली जी काही कामं आहे ना, ती आवरायला सुरुवात करायची. तुम्हाला पण हे 90sचे गाणे आवडतात का? आवडत असेल ना, तर नक्की कमेंट करा किंवा काम करताना तुम्हाला पण गाणे लावून काम करायला आवडतं का? ते पण मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आज मला गाणे लावायला फक्त एकाच गोष्टीमुळे भेटले, कारण दोन्ही मुलं खाली खेळायला गेलेले आहेत आणि जेव्हा लहान मुलं आपल्या घरात असताना, तर आपल्याला सुद्धा कार्टून किंवा त्यांच्या ज्या काही पोयम, राईम्स असतात, तर त्याच बघाव्या लागतात आणि त्याच आवडून सुद्धा घ्यायला लागतात आणि हळूहळू ना ते सुद्धा आपल्याला आवडायला लागतं. आणि कधी-कधी तर असं होतं ना, आपली ही जी काही गाणी ना, ती लवकर आपल्या तोंडात येत नाही, पण त्यांच्या ज्या काही राईम्स वगैरे असतात ना, त्याच तोंडामध्ये येतात. कारण दररोज तेच ऐकत असतो आपण. तर असं सुद्धा होतं कधी-कधी. तर कारण त्या दोघांचीच रिमोटवरनं किंवा टीव्हीवरनं एवढी भांडणं चालू असतात ना, हा म्हणतो मला बघायचं, तो म्हणतो मला बघायचं. मग एक टर्न आरूची असते, तो त्याच्या आवडीचं कार्टून संपलं, की मग श्लोक त्याच्या आवडीचं बघत असतो. तर असं चालतं. मग त्या दोघांचीच भांडणं एवढी असतात, तर माझा नंबर कुठे लागणार? पण जेव्हा ते घरात नसतात ना, तर तेव्हा मी गाणेच लावून देत असते किंवा मस्त सीरियल बघते. आणि जेव्हा क्लिनिंग आपण करतो घरातली, जेव्हा चालू करतो झाडू, फरशी वगैरे, तर सुरुवात आपली सोफ्यापासूनच होते. माझी तरी होते आणि मला वाटतं प्रत्येकीची तिथूनच होत असेल. कारण सोफ्यांचे कव्हर छान व्यवस्थित झटकून घ्यायचे. कारण मुलं त्यावर इतकी घाण करून ठेवतात. शॉर्पनर असू द्या, त्यानंतर जेवण वगैरे केलं ते पण त्यावर थोडं-थोडं फार का होईना खरकटं वगैरे पडलेलं असतं. तर माझी सुरुवात तिथूनच होते. जे काही कुशन कव्हर आहे, सोफांचे जे काही कव्हर आहेत ना, तर ते पहिल्यांदा झटकून घेते. म्हणजे ती घाण खाली फरशीवर पडून जाते. त्यानंतर छान सगळी घरं झाडून घेते आणि थोडंसं फक्त झाडण्याच्या आधी ना वरती सुद्धा बघून घेते, की कुठे जाळं वगैरे लागलेलं आहे की नाही. मग असलं तर पटकन ते पण काढून घेत असते. मग जेव्हा आपण असं थोडंसं आवरतो ना, तर कामात काम पण होऊन जातं आणि असा स्पेशल दिवस असं जाळी काढण्यासाठी वगैरे आपल्याला फारसा द्यावा लागत नाही.
आज दोन्ही बेडरूममध्ये सगळीकडे कपडेच कपडे झालेले होते, कारण दोन्ही मुलं झोपलेले होते आणि तेवढ्यात त्यांना बोलवायला मुलं आली, की खेळायला जायचंय. पटकन उठले, पटकन त्यांनी अंघोळी केल्या, त्यांना थोडासा चहा वगैरे थोडं खाऊ घातलं आणि लगेच ते पळाले. त्यामुळे सगळीकडे कपडेच कपडे होते. पहिल्यांदा तर सगळे जे काही धुण्याचे कपडे होते ते बकेटमध्ये गोळा केले आणि त्यानंतर जे काही ब्लँकेट्स आहे ना, त्यांच्या घड्या वगैरे करून ते पण कबर्डमध्ये ठेवून दिलं. आणि आज मला ना बेडशीटसुद्धा धुवून टाकायचं, तर ते पण मी काढून घेणार आहे. ही कामं मात्र आपली दररोजचीच आहे बरं का. फक्त वेळ मात्र मागे-पुढे होत असतो, पण कामं मात्र दररोज करावीच लागतात. आणि असं आहे ना, ही कामं आपल्याशिवाय दुसरं कोणी करत नाही. त्यामुळे ते आपलं एक रुटीनच बनलेलं आहे. हे काम झालं की ते काम करून घ्यायचं. बेडशीट चेंज करून घेतलं. त्यानंतर जे काही कपडे होते ते मशीनला लावून दिले आणि छान अशी फरशी पुसून घेतली. आणि जसं मी तुम्हाला काल बोललं, की मी DMartला गेली होती. काय-काय आणलं ते काही मी तुमच्यावर शेअर केलं नाही, कारण उशीर होऊन गेला होता. तर म्हटलं चला आता तुमच्याबरोबर शेअर करते, की मी काय-काय आणलं. तसं काही भरपूर आणलेलं नाहीये, पण थोड्याशा 2-3 गोष्टी ह्या आणल्यात. तर हे पहिलं म्हणजे आसन आणलं. जे काही आसन आहे ना, तर एकच पीस आणलेला आहे. क्वालिटी खूप छान आहे आणि कुठे टाकणार आहे ना आणि कशासाठी आणलं ते मी तुम्हाला पुढे दाखवते. त्यानंतर ही जी काही दुसरी गोष्ट म्हणजे फ्रिजचं कव्हर घेऊन आली आणि फ्रिजचं कव्हर मला चेंज करायचंच होतं, पण नवीन फ्रिजची वाट बघत होती. म्हटलं तेव्हाच करूया. तर आता नवीन फ्रिज येऊन खूप दिवस झाले, मग त्यासाठी एक फ्रिज कव्हर घेऊन आली. आणि तिसरी ही गोष्ट आहे ती म्हणजे डोअर मॅट. तर डोअर मॅट माझ्याकडे 4-5 आहे, कारण धुवून झालं की मग दुसरी टाकावीच लागते. तर 2 पीसेस आहे, म्हणजे एक्स्ट्राचे 2 पीस आहेत माझ्याकडे. तर पण तरीही एक आवडली मला, जी काही फर्निचरला छान मॅच होणार होती. म्हटलं चला एक घेऊन जाऊयात. 2 प्लेट्स आणल्या, एक छान असा कप आणलेला आहे, मोठा मग आणला. तर तसे हे जे काही मग आहे ना, तसे माझ्याकडे ऑलरेडी 2 होते, पण दोन्हीही फुटून गेले म्हणून एक घेऊन आली. आणि मुलांसाठी खाऊ, तर मॅगीच शक्यतो आम्ही आणत असतो आणि बिस्किट्स. हा जो काही मुलांचा खाऊ आहे ना, तर तो मी ह्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्येच ठेवत असते, जेणेकरून दिसलं तर मग ते खातात पण घेऊन स्वतःच्या हाताने. आणि मी खास ही जे काही डब्बे आहेत ना, तर DMartवरनंच मागवलेली आणि त्यामध्ये सगळा खाऊ ठेवत असते. जे काही फ्रीजचं कव्हर आणलं होतं ना, ते पण म्हटलं लगेच टाकून देऊयात. नंतर म्हटलं की राहूनही जातं. एखादी नवीन वस्तू घरी आणली की असं होऊन जातं, कधी तिचा आपण यूज करून बघू किंवा कधी ती वापरायला काढू असं होऊन जातं. तर तसंच मला सुद्धा झालेलं. मग जे काही फ्रीजवरचं सामान होतं ना, हळूहळू सगळं बाजूला काढून घेतलं आणि छान स्वच्छ फ्रीज हा पुसून घेतला. आणि जसा उन्हाळा लागलाय ना, घरामध्ये खूप सारी धूळही यायला लागली. आपल्याला असं वाटतं की गरम होतं, चला दरवाजे वगैरे उघडे ठेवूयात, हवा पण येते. पण त्या हवेमध्ये इतकी धूळ घरामध्ये येत असते ना, अक्षरशः 2-3 वेळा घरही झाडावीच लागतात. आणि फॅन तर इतका खराब व्हायला लागलाय ना, की खूप धूळ साचते, लगेच खराब होऊन जातो. असा पुसला की लगेच त्यावर धूळ साचत असते. तर ती पण एक क्लिनिंग मात्र वाढूनच गेली. आणि हे जे काही फ्रीजचं कव्हर आहे ना, याचा जो कलर आहे ना, मला एक्झॅक्ट खरं सांगता येत नाही. जो तुम्हाला फोटोमध्ये दिसतोय किंवा जो व्हिडिओमध्ये दिसतोय ना, तसा तो कलर नाहीये बरं का, वेगळाच कलर आहे.
थोडासा वुडनमध्ये जातो. खूप छान कव्हर आहे हे. हा जो काही वुडनचा ट्रे आहे ना, हा सुद्धा मी DMartवरनंच घेतलेला होता. दिवाळीच्या वेळेस घेतला होता आणि दिवाळीला जेव्हा मी डेकोरेशन केलं ना, तर याला ना बाजूने मी
फुलांच्या माळी ह्या लावून घेतल्या होत्या आणि त्याला जो काही ग्लू होता ना, तो निघतच नव्हता. मग आज मात्र मी त्याला चाकूनेच काढलं आणि भरपूर सारा जो काही ग्लू होता ना, तो निघून गेला.
ह्या ट्रेमध्ये ठेवलेल्या ज्या काही वस्तू होत्या ना, त्या मी व्यवस्थित पुसून घेतल्या. तर त्यामध्ये एक छोटंसं मनी प्लांट आहे आणि त्यानंतर आर्टिफिशियल प्लांट हे ठेवलेलं आणि ज्या काही छोट्या-छोट्या लोणच्याच्या बरणी आहे ना, त्यामध्ये मग सोप आहे, लोणचं आहे आणि थोडासा खाऊ आहे, जे काही चॉकलेट्स वगैरे असतात, जेम्स वगैरे, तर तसं ते मी थोडं सामान भरून ठेवलेलं. हा जो काही ट्रे आहे ना, तो व्यवस्थित मी ऑर्गनाइज करून ठेवला फ्रिजवर आणि फ्रिजवर जे काही चमचे वगैरे ठेवते, तर ते पण सगळं ठेवून घेतलं आणि त्यानंतर ही जे काही जुनं माझं फ्रिजचं कव्हर आहे, त्यामध्ये तुम्ही बघत असाल किती सामान आहे. आणि खरं सांगू, एखादा महिना झाला की मी ते चेक करून घ्यायची की काय-काय वस्तू आहेत वगैरे आणि बाजूला ठेवायची. आणि हे जेवढं सामान आहे ना, ते महिन्यामध्येच भरलेलं. जेव्हा आपण केक मागवतो तर त्यावर खूप छान-छान असे टॉपर्स भेटत असतात, तर ते सुद्धा मी सांभाळून ठेवत असते आणि ते सुद्धा मी ह्या फ्रिजच्या कव्हरमध्ये थोडेसे ठेवलेले होते. तर कधीतरी कामं पडेल ह्या हिशोबाने मी सांभाळून ठेवले. कधीतरी आपणही केक बनवू, तर त्यामुळे तेव्हा यूज करता येईल ह्या हिशोबाने मी ते सांभाळून ठेवलेलं होतं. आणि असंच होतं आपल्या प्रत्येकीचं, कधीतरी एखादी गोष्ट कामी पडेल म्हणून आपण भरपूर साऱ्या गोष्टी ह्या सांभाळून ठेवलेल्या असतात. आणि कधी-कधी असं होतं ना, विसरूनही जातो आपण काय-काय गोळा करून ठेवलेलं आहे घरामध्ये आणि नवीन आणलं जातं. आणि जेव्हा नवीन आणतो ना, तेव्हा कळतं, अरे आपल्याकडे हे तर होतं, आपण सांभाळून ठेवलेलं होतं. तर असं सुद्धा होतं. तर आता ह्या नवीन फ्रिजमध्ये आत्ता तरी मी शक्यतो काहीच ठेवणार नाहीये. फक्त ह्या ज्या काही क्लिप्स आहे ना, तर ह्या ठेवते आणि जो काही मला डब्यांवर नाव टाकायचं असतं, तर तो मार्कर एक ठेवते. तर मग हळूहळू भरेलच, मला माहिती आहे. एकतर मग फ्रिजवर जर कव्हर आपण चूज केलं ना, त्याला कप्पे नसावेत आणि जर कप्पे असले तर कप्पे भरलेच जातात. कळत नकळत भरपूर सामान त्यामध्ये आपण ठेवत असतो. आणि जे काही आसन होतं ना, तर ते मी ह्याच गोष्टीसाठी मागवलेलं आहे. माझा शिसमचा चौरंग, तर तो कुठे ठेवावा आणि त्याच्यासाठी ना खरं सांगू जागाच नव्हती, म्हणून मग मी तो किचनमध्येच ठेवला. आणि जेव्हा कधी मला स्वयंपाक करताना अचानक कोणाचा फोन आला किंवा मग उभं राहून कंटाळा आला, थोड्या वेळ बसूयात. त्याचबरोबर पाणी प्यायचं असतं बसून, तर तेव्हा मी ह्याच चौरंगावर बसून पाणी पित असते किंवा थोडासा आराम करत असते. हे जे काही आसन आहे ना, खास मी ह्या चौरंगासाठीच आणलेलं होतं आणि थोडंफार ते माझ्या किचन ट्रॉलीला सुद्धा मॅच होतंय. थोडंसं किंचित थोडंसं मॅच होतंय आणि खूप सुंदर दिसत होतं. आणि घरामध्ये किंवा आज मी जे काही किचनमध्ये थोडंसं चेंजेस केलेलं आहे ना, आसन आणि सिंपल असं जे काही माझं फ्रिजचं कव्हर आहे, त्यामुळे माझ्या किचनचं जे काही लूक आहे ना, ते खूप चेंज झालं. खूप सुंदर दिसत होतं माझं किचन. तर तुम्हाला कशी वाटली माझी DMartची शॉपिंग? आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर असा होता माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.